श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा, ध्यातो तुझी राजसयोग मुद्रा, नेत्री न ये रे तुझ वीण निद्रा, कै भेट जीवा मजला सुभद्रा. जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार, मी डॉक्टर माधवी महाजन. आपण षड्रिपू निरूपण हे समर्थांचं प्रकरण बघत आहोत. एकंदरच हे षड्रिपू जे आहेत ते जेव्हा गुण स्वरूपात असतील तेव्हा त्यातून सकारात्मक परिणाम आपल्याला पाहायला मिळतात आणि जर त्याचं विकारात रूपांतर झालं तर मात्र नकारात्मक परिणाम भोगावे लागतात. या प्रत्येक रिपूविषयी समर्थांनी सविस्तर विचार केलाय. त्याचे होणारे दुष्परिणाम यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तसंच या विकाराच्या अधीन गेल्यानंतर माणसाचं वर्तन कसं असतं याचं पण सविस्तर वर्णन समर्थांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आता संसार म्हटला की दुःख आहे आणि त्याला महत्वाचं कारण म्हणजे आहेत हे षड्रिपू. मन एकाग्र होण्यासाठी मोठा अडसर असणारे हे षड्रिपू. या प्रत्येक रिपूविषयी समर्थांनी एकूण शहाण्णव ओव्यांमध्ये विस्तार केला आणि मग त्याच्या अधीन गेल्यावर माणसाचं वर्तन कसं अधोगतीला नेणारं असतं याचं पण सविस्तर वर्णन समर्थांनी या प्रकरणामध्ये केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. या प्रकरणाचा समर्थांनी जो विचार केलेला आहे त्यामध्ये सुरुवातीला समर्थ काय म्हणतात? भल्यासी वैर करीती ते साही ओळखा बरे, षड्रिपू काम क्रोधाधी मदमत्सर दंभ तो, प्रपंच सहावा वैरी तयांना जिंकता बरे, भल्यासी लाविती वेडा परत्र मार्ग रोविला श्रीराम. काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर हे षड्रिपू. पण समर्थांच्या या प्रकरणामध्ये त्यांनी लोभ आणि मोह या दोन विकारांची हकलपट्टीच करून टाकली आहे. लोभ आणि मोह या विकारांच्या स्थानी त्यांनी दंभ आणि प्रपंच यांना स्थान दिले. या प्रत्येक रिपूचा त्यांनी या प्रकरणामध्ये स्वतंत्र विचार केलाय. यातील काम, क्रोध, मद, मत्सर आणि दंभ यांचा प्रत्येकी पंधरा ओव्यांमध्ये विस्तार केलाय. पण त्यांनी जो प्रपंच हा सहावा वैरी मानलाय त्याला या ठिकाणी अधिक महत्व त्यांनी दिले आणि त्याचा विस्तार तेवीस ओव्यांमध्ये त्यांनी केलाय.
आता समर्थांचं एकंदर वाङ्मय बघितलं, त्यांचं माणसांकडे पाहायचा दृष्टिकोन बघितला की एक लक्षात येतं की समर्थ हे थोर मानसशास्त्रज्ञ होते. मानवी स्वभावाचं सूक्ष्म निरीक्षण करण्याची कला समर्थांना अवगत होती. याचं दर्शन त्यांच्या ह्या स्वतंत्र हे जे प्रकरण आहे त्या स्वतंत्र विचार विचारसरणीतनं आपल्याला घडतं. आता सर्वसामान्यपणे लोभ आणि मोह यांचा षड्रिपूंमध्ये समावेश होतो, पण या प्रकरणामध्ये समर्थांनी लोभ आणि मोह यांचा विचार न करता दंभ आणि प्रपंच हा सहावा वैरी, प्रपंच हा सहावा वैरी मानलाय. लोभ आणि हे मोह हे जे दोन विकार आहेत ते त्यांच्या मते प्रपंचाशीच निगडीत आहेत आणि हे सत्य आहे. त्यामुळे त्यांनी या विकारांचा विचार न करता प्रपंच हा मोठा वैरी मानून त्याचं सविस्तर वर्णन यामध्ये केलेलं आहे. प्रपंच हा असा आहे की ज्यामध्ये मनुष्य गुंतला की सहजासहजी त्यामधनं सुटका त्याची होत नाही आणि त्यामुळे देव आणि धर्म यापासून मनुष्य दुरावला जातो. प्रपंच करावा नेटका म्हणणारे समर्थ या ठिकाणी प्रपंच कसा नासका आहे हे आवर्जून सांगतात. यामध्ये प्रपंचात गुंतून न राहता तो नेटका करता करता फिका होत जावा हे त्यांना अपेक्षित आहे. आणि या रिपूंमध्ये दंभाचा समावेश नाही, तो त्यांनी या ठिकाणी आवर्जून केलेला आहे. दंभ हा अतिशय भयानक रिपू आहे आणि तो कसा आहे याचं सविस्तर वर्णन समर्थांनी या प्रकरणामध्ये केलेलं आहे. आता यामधला काम हा सर्वात पहिला रिपू समर्थांनी वर्णन केलेला आहे. यामध्ये एखादी गोष्ट प्राप्त करायची इच्छा, कामना, वासना मनामध्ये निर्माण होते. त्या गोष्टीच्या प्राप्तीची तीव्र ओढ मनामध्ये निर्माण होते. इतकी ओढ निर्माण होते की त्याच्याशिवाय माणसाला दुसरं काही सुचतच नाही. मनात निर्माण झालेली इच्छा पूर्ण झाली नाही की इतर विकार अधिकाधिक तीव्र होत जातात. मानवी मनामध्ये या वासना सता सतत निर्माण होत असतात. सतत हवं ते प्राप्त करून घेणं आणि त्याचा उपभोग घेणं यामध्येच मनुष्य आसक्त होऊन आपलं जीवन जगत असतो. आपण हे प्रकरण बघताना आत्मपरीक्षण करायचं हे लक्षात ठेवा, म्हणजे मग समर्थांचा विचार आपल्याला आपोआप पटत जातो. आता ज्याचं मन विषयासक्त विषयामध्ये आसक्त आहे तो कधीच सुखी होऊ शकत नाही. हे समर्थ आम्हाला किंवा अध्यात्मशास्त्र वारंवार समजून सांगतं. हा नरदेह प्राप्त झाल्यानंतर ज्याने स्वतःच त्याने स्वतःच हित साधायचं असेल तर त्यातून त्यांनी सुटका करून घेणं आवश्यक आहे, तरच तो सुखी आणि समाधानी जीवन जीवन जगू शकतो.
या आसक्तीपासून दूर राहण्या राहण्यासाठी समर्थांनी वारंवार सांगितलंय, कारण दोरीने बांधलेला एक वेळ सुटू शकतो, पण विषयात आसक्त असलेला कधीच सुटू शकत नाही. मायेमध्ये गुंतवणारे असे हे विषय, पण मायेत अडकलेल्या मनुष्याला आपण मायेत बांधले गेलो आहोत हे कधीच लक्षात येत नाही. बद्ध लक्षणं आठवा. म्हणजे ज्याप्रमाणे भुंगा, ज्याला कमळामधील परागकणांचा मोह कधीच सुटत नाही आणि शेवटी तो त्या मोहात अडकूनच मरण पावतो, त्याचप्रमाणे आसक्तीमुळे जीवाला बंधन प्राप्त होतं आणि त्यातच त्याच्या जीवाचा अंत होतो. आता ही विषयासक्ती म्हणजे काय, तर पाच ज्ञानेंद्रियांचे पाच विषय हे आपण सगळे जाणता. कान, नाक, डोळे, जीभ, त्वचा ही पाच ज्ञानेंद्रिये आणि शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध ही ज्ञानेंद्रियांचे पाच विषय. प्रत्येक इंद्रियांचा विषय हा त्याचा आहार मानला जातो आणि त्यामुळे चित्त नेहमी विचलित राहतं. जर आपलं चित्त एकाग्र असेल तर आपल्याला आजूबाजूचं काहीच दिसत नाही किंवा काही जाणवत पण नाही. हा अनुभव व्यवहारामध्ये आपण नेहमी घेतो. म्हणजे एखाद्या विषयामध्ये आपण जर मन लावून काम करत असू ना, तर आपलं लक्ष इकडे तिकडे कुठेही जात नाही. एखादी व्यक्ती चित्र म्हणजे एखादा चित्रकार असेल, तो एखादं चित्र काढत असेल तर ते चित्र काढताना तो इतका तल्लीन होऊन जातो की आजूबाजूला काय चाललंय याचं त्याला अजिबात भान राहत नाही. डोळ्यांना केवळ ते चित्र दिसत असतं, ते रंग दिसत असतात, कुठल्या ठिकाणी कुठला रंग वापरायचा याच्या कल्पना डोक्यामध्ये भिनत असतात. त्यामुळे काय होतं, बाकी इंद्रिय असून त्यांच्या माध्यमातनं त्या त्या विषयांचं संवेदन त्याला होत नाही. म्हणजे इंद्रियांचा निरोध करण्यासाठी इंद्रिय विषयांपासून परावृत्त करणं आवश्यक आहे. पण वास्तवामध्ये मनुष्याला या नरदेहाविषयी इतकं आकर्षण आहे की इतका दुर्लभ असा देह प्राप्त होऊन देखील मनुष्य त्याचं मातेरं करून घेतो. आता विषयासक्तीमध्ये अडकलेला जीव केवळ त्याची तृप्ती करून घेण्यासाठी धडपडत राहतो आणि आपलं आयुष्य व्यर्थ वाया घालवतो. काम आरंभीचा वैरी निष्काम बुडवी सदा, कामना लागली पाठी काम काम करी जनी. श्रीराम. षड्रिपूंपैकी पहिला रिपू काम.
याचा आरंभीचा वैरी असा समर्थांनी उल्लेख केलाय. वास्तविक मानवी जीवनाचं मूलभूत उद्दिष्ट म्हणून ज्या पुरुषार्थाचं वर्णन केलं जातं त्यातला एक पुरुषार्थ म्हणजे काम हा आहे. हे आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे. भारतीय तत्वज्ञानामध्ये धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चार पुरुषार्थ सांगितले गेले. पुरुषार्थ ही संकल्पना दोन हजार वर्ष जुनी आहे. विवाह संस्काराच्या वेळे धर्मेच अर्थेच कामेच नातीचरामी या वचनावरून धर्म, अर्थ, काम या तीन पुरुषार्थांना अधिक महत्व होतं हे लक्षात येतं. मोक्ष या पुरुषार्थाची यामध्ये गणना केली नव्हती. पण केवळ कामाला अधिक महत्व देणाऱ्या मानवी जीवनावर नियंत्रण यावं, तसंच मानवी जीवनाची इति कर्तव्यता पूर्ण समाधानामध्ये आहे हे स्पष्ट करणारी मोक्ष ही संकल्पना आहे आणि म्हणून ती समोर आली. संसारामध्ये सुखांच्या मागे धावता धावता केवळ दुःखच अधिक सोसावं लागतं. अंतिम सत्याचा एखादा साक्षात्कार झाला की या संसार चक्रातनं सुटका होते आणि परमानंद प्राप्त होतो, मोक्ष प्राप्त होतो, अशी ही मोक्ष संकल्पना आहे. भारतीय तत्वज्ञानातून ज्या संकल्पना मांडल्या गेल्या ना त्यामधनं समाज, कुटुंब, व्यक्ती या सर्वांच्या विकासाबरोबर सर्वत्र स्थैर्य, शांती कशी निर्माण होईल याचा विचार केलेला आपल्याला दिसतो. आता या पुरुषार्थांचा जो क्रम आहे त्यामध्ये क्रमाने गेलं तर धर्म हा सर्व समाजामध्ये पाळायची गोष्ट आहे हे लक्षात येतं. अर्थ हा जो पुरुषार्थ आहे हा पुरुषार्थ व्यक्ती आणि समाज यामध्ये संवाद साधतो आणि काम हा जो पुरुषार्थ आहे तो व्यक्ती व्यक्तींमध्ये साधला जातो आणि मोक्ष हा अंतिम पुरुषार्थ वैयक्तिक पातळीवर साधला जातो. वास्तविक पाहता धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चारही पुरुषार्थ मानवी जीवनात महत्वाचे, पण या चार पुरुषार्थांपैकी मानवी जीवनामध्ये अर्थ आणि काम याला जास्त महत्व दिलं गेलं. धर्म आणि मोक्ष हे दोन अतिशय महत्वाचे पुरुषार्थ याच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं. वास्तविक चारी पुरुषार्थांचा समतोल राखता येणं गरजेचे. ही एकमेकांमध्ये गुंफलेली एक प्रकारची साखळी आहे. अत्यंत व्यापक आणि मानवी जीवनात स्थैर्य निर्माण करणारी अशी ही संकल्पना आहे. यामध्ये नैतिकता, आर्थिक समृद्धी, सुखोपभोग आणि पारमार्थिक कल्याणाची ओढ या सगळ्याचा समतोल राखला गेलाय.
आता या धर्माशी अवरोधित असणाऱ्या कामाला भगवद्गीतेमध्ये परमेश्वराची विभूती मानले. जोपर्यंत काम हा विकार विकृत स्वरूप धारण करत नाही तोपर्यंत ठीक आहे, पण याला विकृत स्वरूप येऊन केवळ त्यालाच महत्त्व प्राप्त झालं तर मात्र हा पुरुषार्थ मानवी जीवनाच्या प्रगतीच्या आड येणारा शत्रू आहे हे लक्षात ठेवावं. आणि म्हणून समर्थांनी या प्रकरणात काम आरंभीचा वैरी निष्काम बुडवी सदा असा उल्लेख केलाय. कोणतीही गोष्ट प्राप्त करून घेण्याची इच्छा निर्माण होणं आणि तिच्या प्राप्तीनंतर त्याचा आनंद घेणं हा झाला कामविकार. मनुष्याच्या मनात सतत काही ना काही इच्छा निर्माण होत असतात. त्याची प्राप्ती आणि आनंद या गोष्टी जर अपेक्षेप्रमाणे घडल्या नाहीत तर त्या मात्र त्याचे इतर विकार जागी होतात. म्हणून काम या विकारांपासून किंवा षडविकारांपासूनच दूर राहा असं समर्थ आम्हाला सांगतात. मानवी जीवनाला लागलेल्या कामवासना हा एक मोठा रोगच आहे. त्याच्या आहारी गेलेल्या माणसांची काय अवस्था होते याचं वर्णन समर्थ या पंधरा श्लोकांमध्ये करतात. काम हा विकार आत्मघातकी, सर्वस्व बुडवणारा असा आहे. ज्याला कामवेड लागतं तो आत्मघातकी समजावा असं समर्थ म्हणतात. ज्योतीवर पतंगाने झडप घालून स्वतःला संपवून घ्यावं त्याप्रमाणे स्त्रीची अभिलाषा करणारे मृत्यू पावलेले अनेक प्रकरण आपल्याला पाहायला मिळतात. या वासनेपायी अनेक कुलवंत देखील बाटले, भ्रष्टले, मेले, बुडाले. समर्थच वर्णन करतायत. भ्रष्ट झालेत अनेक जण. समर्थकालीन देशस्थितीचं वर्णन आपल्याला ह्या पंधरा ओव्यांमधनं निश्चित पाहायला मिळतं. बाटले, भ्रष्टले या शब्दांमधनं धर्मांतरामागे स्त्रियांची आसक्ती हा मुद्दा देखील असावा असं मनाला स्पर्श करून जातं. आणि या वासनेमुळे अनेक प्रकारच्या व्याधी निर्माण होत होत्या याचंही वर्णन समर्थ या ठिकाणी करतात. जसं रूपहानी, शक्तिहानी, द्रव्यहानी, परोपरी कुलहानी, यातिहानी, सर्व हानीच होत असे. प्रकरण नीट बघितलं तर तुमच्या लक्षात येईल समर्थांनी या सगळ्या गोष्टीचं वर्णन केले. या कामांध लोकांची केवळ आणि केवळ सर्वत्र हानीच झाल्याचं दृष्टीस पडतं. असा हा कामवैरी विकृत झाला तर मनुष्याच्या जीवनाचा नाश होतो. त्याला लाभलेल्या उत्तम नरदेह जो आहे पण त्याचं देखील तो कामाच्या आहारी जाऊन नुकसान करून घेतो. समर्थ या ठिकाणी कामाचा त्याग करा असं सांगतात असं वाटतं, पण मग भारतीय तत्वज्ञानामध्ये मध्ये जे काम पुरुषार्थाला स्थान दिलंय त्याचं काय, असा प्रश्न आपल्याला पडू शकतो.
याचे उत्तर आपण पुढच्या भागात बघणार आहोत.
समर्थांचं षड्रिपू निरूपण हे प्रकरण अभ्यासताना एका साधकाला काम याविषयी स्फुरलेली काव्यरचना आपण ऐकूया.
नमस्कार, मी अभिषेक खंडाळकर. जो कामे पिडिला तो रामे सोडिला, स्वये सवेची मोडिला परमार्थ. या कामाचे निगुणे आकाश वाटे ठेंगणे, अवगुण अंगी बाणे सुटेची ना. कामांधतेचा जळू लागला तेणे प्राणी तळमळला, सोडविता सोडवेना कोणे उपाये. प्रकृतीची योजना न ये अनुमाना, सवेची जाळी वासना कामाग्नीने. कामदैत्य भरिला अंगी मदोन्मत्त सांदोसांदी, तया कोणाचीच बंदी साहवेना. स्त्री सुखाची लोलुपता वासना अशी पेटता, न जाणे आप परकांता उडी घाली. अथवा ऐसे न झाले मर्यादेचे भान राहिले, तरी मनानेच भोगिले तात्काळ. देहासी भीड आवरी मनासी कोण आवरी, मन स्वच्छंद विहारी विषय शोधे. मग यासी कैसे आवरावे समर्थे विस्तृत विवरावे, उपाय कळिता स्वभावे स्वहित होय. षड्रिपूंच्या मुळी देहबुद्धी बैसली वाटोळी, नाना विषयांच्या मृगजळी ओढीतसे. मी देह म्हणता बसला तेथेच गोता, विकारांचा मकरा आता कैसा सोडी. म्हणून वार मुळावरी विवेकाने झडकरी, वैराग्याचा जोर धरी आत्मबुद्धे. देहासी उपाय स्थूलाचा, मनासी उपाय सूक्ष्माचा, कैसाही परिकामाचा थारा मोडी. जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ.